दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये शनिदेवांची साडेसाती तुम्हाला असणार आहे. शनी महाराज तुमच्या राशीपत्रिकेतील धनस्थानातनं गोचर करणार आहेत. त्यामुळे शनी महाराज तुम्हाला कुटुंबाचं सौख्य, त्याचबरोबर वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टीतलं सुख प्रदान करून देतील. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत किंवा इतर नातेवाईकांच्या सोबत काही मतभेद, कलह होतील तर त्यातनं पुन्हा आता तुमचं नातं सुधारण्याकडे तुम्हाला प्रयत्नशील करतील. हे चांगलं फळ प्रथम मिळणार आहे. आणि त्याचबरोबर शनी महाराज तुमच्या जीवनामध्ये काही अंशी धनस्थानात आल्यामुळे तुमच्याकडे मोठा खर्च किंवा कर्जाचं प्रमाण वाढवण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणून विशेष काळजी घ्यायची आहे. वास्तू वाहन खरेदीचे योग या नूतन वर्षामध्ये नक्कीच तुम्हाला मिळू शकतात. काम करताय, रिअल इस्टेटमध्ये तुम्ही काम करताय, कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे, तर तुमच्यासाठी एक संधीचा काळ आपण म्हणू. या माध्यमातून आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी मदतच होणार आहे. चांगलं काम तुमच्याकडनं घडल्यामुळे आर्थिक स्थैर्य तुम्हाला प्राप्त होऊ शकतं दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये. याचबरोबर वडिलांचं सौख्य तुम्हाला या वर्षभरामध्ये संमिश्र प्रमाणात मिळू शकतं. काही अंशी मतभेद, कलह होऊ शकतात, थोडीशी काळजी घ्यायची आहे. संपूर्ण वर्षभर तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं, पत्नीचं किंवा पतीचं सुख काही अंशी कमी जास्त प्रमाणात मिळू शकतं. अगदी अल्प प्रमाणामध्ये याचे काही धोके होऊ शकतात. नक्कीच नात्यामध्ये सुधारणा आणण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होणं आवश्यक आहे. संपूर्ण माहितीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये यामध्ये दिलेल्या उपासना आहेत आणि संपूर्ण माहिती दिलेली आहे, नक्की जाऊन समजून घ्या आणि शनिदेवांची उपासना करण्यास सुरुवात करा.